परम पावन मंगलमय श्री नवनाथ कथा जी आपण सार रूपाने पाहतोय, तर मग पाचव्या अध्यायात काय कथा आली आहे ते आपण पाहणार आहोत. हिंगळाज मातेचं दर्शन मच्छिंद्रनाथांनी घेतलेलं आहे आणि आता मच्छिंद्रनाथ पुढे 12 मल्हाराचा मार्ग धरून त्या मार्गाने निघाले. त्या अरण्यामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि मग आता त्या वनामध्ये, त्या अरण्यामध्ये एक वनग्राम, त्या वनग्रामामध्ये मंदिरामध्ये थांबलेले आहेत आणि तिथे त्यांनी मुक्काम केला. नाथांचा मुक्काम ज्या मंदिरामध्ये झालेला आहे, मग नाथ झोपी गेल्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास नाथ झोपेतनं जागे झालेले आहेत आणि जागे झालेले असताना त्यांनी एक दृश्य पाहिलं आणि ते दृश्य म्हणजे दिवट्या इकडून तिकडे असंख्य जाऊ लागलेले आहेत. हे नाथांनी पाहिलं. पाहिल्यानंतर नाथांनी विचार केला की हा जो प्रकार दिसतोय हा भूताटकीचा प्रकार दिसतोय आणि हे भूतावळ जर यांना जर आपण प्रसन्न करून घेतलं तर हे पुढे चालून आपल्या कार्याला उपयोगी पडतील, हा विचार नाथांनी केला आणि त्यांना अडवण्याकरता नाथांनी परशास्त्र सोडून त्यांना जाग्यावरच्या जागेवर त्या ठिकाणी खिळून टाकलं. बघा आता ही भूतावळ चालली कुठं होती? ही जी काही भूतावळ आहे या भूतावळांचा जो राजा आहे वेताळ, त्या वेताळांच्या भेटीकरता ही भूतावळ चाललेली होती. आणि आता वेताळ म्हटल्यानंतर त्या वेताळाला असंख्य भूतावळ येऊन भेटायची, पण ही शरभतीरावरील भूतावळे आली नाहीत ही ते वेताळानं पाहिलं आणि पाहिल्यानंतर विचारलं भूतावळांना की ही जमात का आली नाही बाबा, जा यांचा शोध करा, कुठं थांबलेत, काय झालं. मग आता ही भूतावळ निघालेली आहेत. ही भूतावळ आली, आल्यानंतर त्यांनी पाहिलं हे असंख्य भूतावळ खिळून पडलेली आहेत.
त्यांच्याशी चौकशी करू लागले. विचारलं, तुम्ही का या ठिकाणी खितपत पडलात, का अडकलात? त्यावेळेस सांगू लागले, काही कळत नाहीयेत, पण कोणीतरी सामर्थ्यवान योगी आलेला दिसतोय की ज्यानं आम्हाला या ठिकाणी खिळून टाकलेला आहे. जा तुम्ही काय करा, बाहेर फिरा आणि बघा, तपास करा, गावामध्ये वस्तीमध्ये फिरत राहा, तपास करा त्यांचा. त्या भूतावळांच्या सूचनेनुसार ही जी काही शोधक भूतावळ आलेली होती, आता ही भूतावळ गावाच्या परिसरामध्ये सर्वत्र शोध घेऊ लागली. शोध घेत असताना त्यांनी देवळामध्ये विश्रांती घेत असलेले मच्छिंद्रनाथ पाहिले. आता मच्छिंद्रनाथाचं स्वरूप जर सांगायचं झालं तर दैदिप्यमान स्वरूप आहेत, सुंदर असे त्या ठिकाणी मुद्रा आहेत, तपाचं तेज आहे, त्यांच्या अंगावरती नाथपंथी आभूषण आहेत. हे सगळं त्यांनी पाहिलं आणि पाहिल्यानंतर लगेचच ओळखलं की आपल्या सोबत्यांना ज्यानं खुंटवलेलं आहे तो खुंटवलेला सिद्धपुरुष हाच दिसतोय. ज्यावेळेस त्यांना अशी खात्री झाली तेव्हा ते नाथासमोर प्रगट झाले. महाराज नाथासमोर प्रगट झाल्याबरोबर नाथांनी विचारलं, का रे तुम्ही कसं या ठिकाणी आलात? मग त्यावेळेस सांगू लागले, आम्ही या तीरावरील भूतावळे नसून आम्ही दुसऱ्या बाजूकडचे भूतावळ आहोत आणि आम्ही दररोज दररोज त्या ठिकाणी वेताळाला भेटण्याकरता जात असतो. आज या शरद तीरावरील भूतावळ आली नाहीत म्हणून वेताळांनी आम्हाला काय केलंय, पाठवलेलं आहे. आणि मग आता आम्हाला या भूतांना घेऊन वेताळाच्या दर्शनाकरता जायचंय असं सविस्तर सांगितलं आणि एक विनंती केली, काय करा, या भूतांना मुक्त करा. परंतु नाथांनी त्यांची मागणी धुडकावली. बघा, असं धुडकावल्यानंतर ते भूत बोलू लागली, तुम्ही या भूतांना अडकवून फार मोठा अपराध केलाय आणि आता आमचाही अहेर तुम्ही करत आहात, याचा परिणाम फार वाईट होईल. वेताळ राजा 12 मल्हारा समेत येथे ठाकला तर तुमची धडगत राहणार नाही, असा नाथाला निर्वणीचा इशारा देऊन ती भूते वेताळाकडे निघाली. महाराज वेताळाकडे गेल्यानंतर सगळी काही घडली घटना सांगितलेली आहे.
तो जती म्हणू लागला, सांगतायत की जशी या भूतावळांची या अवस्था केलेली आहे तशीच तुमची अवस्था करण्याची वार्ता त्यांना आमच्यापर्यंत केलेली आहे, आमच्यासोबत केलेली आहे. ते वेताळानं ऐकलं आणि ऐकल्यानंतर वेताळ संतापला महाराज. संतापलेल्या वेताळाने नाथांना धडा शिकवण्याचा निश्चय केला आणि आपले जे काही मानकरी आहेत त्यांना सांगितलं की जा, प्रचंड सैन्य जमा करा. त्या हुकमानुसार भूतांच्या आठही महापीठांचे अधिकारी अकराळ विक्राळ भूतगणांसह कोटी संख्येनं हजर महाराज त्या ठिकाणी झालेले आहेत. वेताळाच्या आदेशावरून प्रचंड गोंगाट करत करत आता ते मच्छिंद्रनाथावरती चालवून जाऊ लागलेत. ते चालून येत आहेत हे नाथांनी पाहिलं आणि पाहिल्यानंतर नाथांनी हातामध्ये भस्मची मुठी घेतलेली आहे, त्यावर मंत्र देवतांची स्थापना केली आहे, ते भारून ठेवलंय, वज्र मंत्राचा जप केला आणि स्वतःभोवती एक वर्तुळ काढलं बघा आणि आपल्या मस्तकावरती वज्रशक्ती निर्माण केली आहे. त्यामुळे आक्रमणकर्त्या भूतसैन्याला नाथापर्यंत पोहोचता येत नाहीयेत. त्यांनी प्रचंड शरवृष्टी त्या ठिकाणी केली भूतांनी, परंतु सगळी निष्प्रभ ठरलेली आहे. तेव्हा भूतावळीच्या प्रचंड मारायलाही नाथ जुमानत नाही हे पाहिलं आणि ते आठही पिशाच अत्यंत विराट रूप धारण करून नाथावरती विशाल वृक्ष लाकडं गवताचा मारा करू लागलेले आहेत आणि गवताचा मारा करून त्या ढिगाला एकदम त्यांनी आग लावली. पण त्याच्यावरती नाथांनी जलदास्त्राची योजना केली आणि तो वन्नी कलोळ शांत केलेला आहे. अग्नि अस्त्र जपून भूतांना अग्निप्रलयाने वेढलंय. ते पाहिलं, ते पाहून भूते अदृश्य झाली. त्या अस्त्रांचा भूतावर काही परिणाम होत नाहीये हे नाथाने पाहिलं आणि जलदास्त्राने तो प्रलय विझवला बघा. तेवढ्यामध्ये अतित्वरेनं स्पर्शास्त्राची योजना केली आणि भूतगणांना जमिनीला मग खिळून टाकलेला आहे. पण भूतांच्या महाबलाढ्य अष्टमहानायकांवरती त्याचा काही परिणाम होत नाही. वेताळानं त्याचं वज्रास्त्र गिळलं आणि बाकीच्यांनी त्यांना जेरबंद करण्याचा अट्टहास करू लागले. तेव्हा नाथांनी वज्रास्त्र मंत्राने पुन्हा आपलं संरक्षण केलेलं आहे आणि त्याच वेळी वेताळावरती वासव शक्तीचा प्रयोग केला आणि उर्वरित जे काही भूतपती आहेत त्यांच्यावरती दानवास्त्र सोडलेलं आहे.
त्यातून उत्पन्न झालेल्या दानव जे काही आहेत त्यांच्याशी मग आता द्वंद्व युद्ध करू लागलेले आहेत. त्या हाणामारीमध्ये ते आठही भूतनायक मूर्छित होऊन भूमीवर पडलेले आहेत आणि भूमीवर पडल्यानंतर परत शुद्धीवर आले की परत त्या ठिकाणी चाल करून यायचे, चाल करून आलेले आहेत. तेव्हा आता वेळ व्यर्थ घालवण्यामध्ये काही फायदा नाही असा विचार करून नाथांनी वेताळासह सर्व सरदारांवरती वाताकर्षण अस्त्राचा प्रयोग केला आणि त्यामुळे त्यांच्या देहाचे चलनवलन जाग्यावरती बंद पडलं बघा. आणि जाग्यावरती चलनवलन बंद पडल्यामुळे तडफडू लागलेले, खाली पडलेले आहेत. तेव्हा आता विचार करू लागले की आता काही खरं राहिलेलं नाहीये, आता या नाथांना आपण शरण गेलं पाहिजे, शरण गेल्याशिवाय कोणत्याही प्रकारचं गत्यंतर उरलेलं नाहीये असा विचार केला आणि अष्टभूत नायकांनी नाथाला प्रार्थना करू लागले, दया करण्याची विनंती करू लागले, प्राण वाचवण्याची आर्त विनंती त्यांनी केलेली आहे. आम्ही तुमचे दास आहोत, आम्हाला क्षमा करा, आम्ही तुमचे दास होऊन राहू असा शब्द दिला. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणतायत की मी एक ग्रंथ निर्माण केलेला आहे, शाबरी विद्या, आणि या ग्रंथामध्ये देवदेवतांची सहाय्यता मला प्राप्त झालेली आहे. माझी अशी तुम्हाला आज्ञा आहे की तुम्ही माझ्या त्या मंत्रविद्येला सहाय्यता द्यावी. जो कोणी तो मंत्र म्हणेल त्याचा मंत्र तुम्ही सफल केला पाहिजे. आणि नाथांनी त्यांना समजावून सांगितलं की आपलं उद्दिष्ट काय असावं. तेव्हा भूतनायकांनी त्याप्रमाणे वागण्याचं कबूल केलं आणि कबूल केल्याबरोबर नाथांनी खुंटवून ठेवलेल्या समस्त भूतांना अस्त्र प्रभावापासून महाराज मुक्त केलेला आहे. त्यामुळे आनंदित झालेली ती सर्व भूत नाथांना वंदन करू लागली, नाथांच्या नावाचा जय जयकार करू लागलेली आहे. त्या प्रसंगी त्या आठही अधिपतींनी आपापल्या गणांना सांगितलं की आम्ही नाथांना काय केलेलं आहे, वचन दिलेलं आहे. ज्याही वेळेस त्या ठिकाणी आपल्या नामाचा मंत्रोच्चार होईल त्यावेळेस न चुकता यांच्या कार्यांना आपला सहाय्य करायचं आहे, सिद्ध करायचं आहे असं सगळ्या भूतांना बजावून सांगितलं महाराज. मग नाथांनी त्यांच्याकडून आणखी काही गोष्टी मान्य करून घेतल्या.
की त्या म्हणजे जी ही कथा झालेली आहे, त्यांचा जो संग्राम झाला, हा संग्राम ज्या घरामध्ये वाचला जाईल, जो व्यक्ती हा संग्राम ऐकेल त्या व्यक्तीला कोणत्याही भूताने त्रास द्यायचा नाही. अशा प्रकारच्या त्यांच्याकडून काही गोष्टी मान्य करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे ही कथा पाचव्या अध्यायामध्ये आलेली आहे, ती आपण सार रूपानं पाहिली. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली.